बीडमध्ये डीपीडीसीच्या बैठकीत धनंजय मुंडे, सुरेश धस आणि बजरंग सोनवण्यांमध्ये बाचाबाची. मुद्द्याची नाही तर मुद्द्याची लढाई झाल्याचा आरोप.
चुकीचा वागला तर तुम्हाला कारवाई केली जाईल. सातत्य ते राहिलं तर मकोका पण लावला जाईल.
विकास कामात खंडणी मागाल तर मकोका लावू, अजितदादांचा बीडमध्ये कार्यकर्त्यांना दम. विधानसभा निकालानंतर महाराष्ट्रात एवढा सन्नाटा कधीच नव्हता, निवडून आलेल्यांना देखील शंका. मनसेच्या मेळाव्यात राज ठाकरेंचा निवडणूक निकालावर कडाडून प्रहार. 40 लाखात एमपीएससीची प्रश्नपत्रिका विक्रीला, एजंट आणि विद्यार्थ्याची ऑडिओ क्लिप समोर. Saam TV च्या बातमीनंतर एमपीएससी प्रशासनाकडून पोलीस ठाण्यात तक्रार. मनोज जरांगेचं उपोषण स्थगित, आता उपोषण नाही, समोरासमोर लढाई, जरांगेंचा सरकारला इशारा. मागण्या मान्य न झाल्यास मुंबईला जाणार. पुण्यात पाणी प्रश्नावरून ठाकरेंची सेना आक्रमक, आंदोलक कार्यकर्त्यांसह महिलांनी कार्यालयात हंडे फेकले.